वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा. महाराष्ट्राचे आय आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व सर्व महापुरुषांना मी अभिवादन करून माझ्या भाषणाला सुरुवात करीत आहे. या देशाच्या नेते, मनुवाद्यांच्या मुंडक्यावरती पाय ठेवणारे तुमचे आमचे दैवत आदरणीय बाळासाहेब आंबेडकर इथं उपस्थित आहेत. टाळ्यांच्या गजराने त्यांचं स्वागत करायचंय. महाराष्ट्राचे प्रदेश अध्यक्ष रेखाताई ठाकूर आणि सर्व महाराष्ट्राचे आमचे सहकारी मित्र सर्वजण इथं उपस्थित राहिलेले, त्यांचे मनापासून स्वागत करतो. जमलेले बंधू आणि भगिनींनो, या कोल्हापूर नगरीमध्ये इतिहास आमचा खूप मोठा आहे. खर तर दगड फोडून पैलवान होणारा या महाराष्ट्राचा पहिला वडारी तो असं लक्ष्मण वडार, आणि आता परत बाळासाहेब आंबेडकरांनी एक अजून एक वडार घेऊन आला इथं. आणि म्हणून या कोल्हापूर नगरीमध्ये सर्व वडार समाज बांधवांना मी विनंती करतो, मी आज आपल्याला आवाहन करतो, इथं मी कुठलं भाषण व कुठलं विनंती करायला आलो नाहीये, परंतु राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, भारतीय जनता पार्टी, काँग्रेस पार्टी यांच्या सतरंज उचलायचं बंद करा. वडार समाज बांधवांनो, आता आपल्याला व्यासपीठ झालंय, आता ते व्यासपीठ भारतरत्न डॉक्टर आंबे बाबासाहेब आंबेडकरांचे नातूनी उपलब्ध करून दिलाय. सर्वजण या व्यासपीठावरती या. अरे आपण दगडामध्ये देव शोधतो आणि दगडामधून देव घडवतो, पण नेत्यांमधला हरामखोर नेत्यांपेक्षा चांगला नेता बघा, आपला नेता डॉक्टर बाबासाहेबांचे नातू, इथं बाबासाहेबांचे नातू आहेत बाळासाहेब आंबेडकर. आणि म्हणून मी आज इथं कोल्हापूर नगरीमध्ये आलेलो आहे आणि येत असताना मला अनेक गोष्टी वडार समाजाच्या कळाल्या आणि व्यथा या कोल्हापूरमध्ये वडार समाजाच्या आहेत, परंतु मी या वडार समाजाचा व्यथा मांडत असताना मला बाळासाहेब आंबेडकरांनी कधीही बोललं नाही, तू वंचित बहुजन आघाडीमध्ये येता, या व्यासपीठावरती येता आणि वडार समाजाची व्यथा मांडता. खरं तर व्यासपीठ हे वडार समाजाची व्यथा मांडण्यासाठी आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी मला उपलब्ध करून दिलंय. आणि म्हणून या कोल्हापूर नगरीमध्ये, कोल्हापूर जिल्ह्यातल्या सर्व वडार बांधवांना सांगतो, आपण या निवडणुकीमध्ये चितपट करायचंय. या मनुवाद्या लोकांना त्यांचा दरवाजा दरवाजातून लात मारून बाहेर काढायचा आहे आणि आपल्याला वंचित बहुजन आघाडीचा सत्ता स्थापन करायचा आहे. मी आज मुद्दामून आज आपल्याला आवर्जून सांगेल, कारण की आपण महाराष्ट्रामध्ये बघत आलात की युती होती का नाही होते. आम्ही अनेक दिवसापासून युतीचा विषय पाहतोय, परंतु आदरणीय साहेबांना सांगतो, साहेब युती होईल का नाही आपल्याला माहिती नाही, पण महाराष्ट्रातल्या वंचित घटक ही किती मोठ्या ताकदीने उतरलाय. होईल ते होऊ द्या, पण वंचित बहुजन आघाडीची ताकद ही आपल्याला येणाऱ्या या प्रस्तावित दाखवायचंय. आणि एकी असू द्या, आपल्याला लढायचंय. आपण लढण्यासाठी कटबद्ध आहोत का नाही हे आपण आवाजाने द्यायचंय. वंचित बहुजन आघाडीच्या पाठीशी आपण उभा राहणार आहोत का नाही या आपल्या आवाजाने द्यायचंय. मला एवढंच आपल्याला या वंचित बहुजन आघाडीच्या सर्व घटकांना सांगायचंय, आदरणीय बाळासाहेब आंबेडकरच्या पाठीशी उभे राहणार आहोत का नाही उभे राहणार आहोत? बाळासाहेब आंबेडकरच्या पाठीशी उभा राहणार आहोत का नाही आपण? आणि म्हणून मी जास्त न वेळ घेता आमचा नेता बाळासाहेब आंबेडकरचे तुम्ही भाषण ऐकायला आलेला आहात आणि म्हणून मी सांगतो साहेब, या वडार समाजाच्या ताकदीने एक दगड फोडत असतो आणि म्हणून आम्ही चितपट बी करत असतो. यावेळेस या वडार समाजाच्या घटकांना तुम्ही आपण वड या निवडणुकीमध्ये उभे करा, आम्ही या चितपट करून दाखवू. एवढंच आपल्याला सांगतो आणि इथं थांबतो. जय वंचित, जय बजरंग, जय वडार, जय भीम.
धन्यवाद सर. यानंतर आदरणीय राज्य प्रवक्ते फारुख अहमद साहेब, आपल्याला विनंती आहे आपण आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त करावं.
सर्व महामानवांना विनम्र अभिवादन. मंचावर आजच्या या सभेसाठी उपस्थित वंचित आणि बहुजनांचे हृदयस्थान, भाजप विरोधी पुरोगामी राजकारणातलं बाप माणूस, तुमचे आमचे सर्वांचे प्रेरणास्त्रोत आदरणीय श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरजी, मंचावर उपस्थित प्रदेशाध्यक्ष रेखाताई ठाकूरजी, या बैठकीचे या सभेचं आयोजन करण्याची जबाबदारी असलेल्या प्रभारी डॉक्टर क्रांती सावंतजी, महाराष्ट्राचे उपाध्यक्ष व या परिसरात महाराष्ट्राचे प्रवक्ते असलेले या परिसरातील आदरणीय प्राध्यापक सोमनाथ साळुंखेजी, ज्येष्ठ आमचे सहकारी प्राध्यापक किसन चव्हाणजी, मंचावर उपस्थित सर्वजित बनसोडेजी, अनिल जाधवजी, अफरोज मुल्लाजी, वंचित बहुजन आघाडी मायक्रो ओबीसीचे व राज्याचे उपाध्यक्ष गोविंद दळवीजी व सर्व उपस्थित राज्य कमिटीचे, जिल्हा कमिटीचे, विभागीय कमिटीचे जबाबदार सर्व पदाधिकारी आणि मोठ्या संख्येनं जमलेल्या माझ्या सर्व बंधूंनो आणि माय माऊलींनो, तुम्हाला माझा क्रांतिकारी जय भीम, क्रांतिकारी सलाम.
माझा गळा बसलेला आहे, त्यामुळे मी खूप अधिक वेळा आपल्या समोर बोलणार नाही. आज सोशल मीडियावर एक व्हिडिओ व्हायरल झालेला आहे. दिल्लीमध्ये नमाज सुरू असताना एक मुस्लिम बांधव नमाजमध्ये झुकलेला होता. ईश्वर अल्लाहच्या प्रार्थनेसाठी तो जमिनीवर माथा टेकत होता. अशा परिस्थितीमध्ये खाकी घातलेला एक पोलीसवाला मागून येऊन त्याला लाथा घालतोय, असा आजचा व्हिडिओ दिल्लीमधला व्हायरल झालेला आहे. आज आपण पाहतो मुस्लिम समाजाला रस्त्यामध्ये मॉब लिंचिंग करून मारल्या जात आहे. मुस्लिम समाजाला रेल्वेमध्ये गोळी आणि संसदेमध्ये शिवी दिली जाते. रेल में गोली मारी जाती है, संसद में गाली दी जाती है, नमाज में झुके हुए मुसलमान पे लात डाली जाती है. और आज इसके बावजूद इस मुल्क का मुसलमानों के सुरक्षा तहफ़्फ़ुज़ का ठेका लिए हुआ कोई भी सेक्युलर कहने वाला कोई पार्टी और कोई नेता सामने आकर खड़ा नहीं होता है, उसके पक्ष में बात नहीं करता है. मैं पूछना चाहता हूँ कि आज इस महाराष्ट्र के अंदर आरक्षण को लेकर हमारा गरीब मराठा समाज अमीर मराठा के खिलाफ लड़ाई के लिए रास्ते पे उतरा हुआ है. ओबीसी आरक्षण के अंदर कटौती ना हो, इसलिए हमारा ओबीसी भाई रास्तों पे उतरा हुआ है. अंबेडकरवादी राजनीति को सत्ता में लाने के लिए तमाम वंचित बहुजन भाई रास्ते पे आदरणीय बाला साहब अंबेडकर जी के नेतृत्व में रास्तों पे उतरकर लाखों की जनसभाएं कर रहा है. और यहाँ पर गाली गोली खाकर भी जो सबसे ज्यादा पीड़ित है वह मुसलमान समाज आज कहाँ पर है? वो रास्ते पर किधर उतरा हुआ है? जब एक वंचित पीड़ित की लड़ाई आदरणीय बाला साहब अंबेडकर जी के नेतृत्व में लड़ी जा रही है, इस राजनीतिक परिवर्तन की सत्ता बदल की लड़ाई लड़ी जा रही है, तब महाराष्ट्र का और देश का मुसलमान कहां पर खड़ा हुआ है? यह सवाल इस मंच से मैं अपने मुस्लिम समाज से पूछना चाहता हूं कि याद करो, विश्वरत्न डॉक्टर बाबा साहब अंबेडकर ने पश्चिम महाराष्ट्र के अंदर कुछ गांव के अंदर झोपड़ियां जला दी गई थी. इसी पश्चिम महाराष्ट्र में कुछ गांव के अंदर झोपड़ियां जला दी गई. उन झोपड़ी जलाने वाले गांव पर विश्वरत्न डॉक्टर बाबा साहब अंबेडकर गए, आजू बाजू के गांव के लोगों को इकट्ठा किया और उनको खड़ा करके पूछा, आपके गांव में कितने दलित समाज के घर हैं? उस खड़ा होकर व्यक्ति बोला, साहब मेरे गांव में अस्सी नब्बे घर हैं। दूसरे को बोले, तुम्हारे गांव में कितने दलित समाज के घर हैं? वो बोला, साहब मेरे गांव में सौ सवा सौ घर है। तीसरे को बोले, तुम्हारे गांव में कितने दलित समाज के घर हैं? वो बोला, साहब डेढ़ दो सौ घर है। तब उनको पूछा कि तुम्हारे गांव में कितने मुसलमानों के घर हैं? एक बोला, साहब मेरे गांव में चार घर हैं मुसलमानों के। दूसरे को बोले, तेरे गांव में कितने हैं? वो बोला, साहब मेरे गांव में सात आठ घर हैं। तीसरे को बोले, तेरे गांव में कितने मुस्लिम समाज रहते हैं? वो बोला, साहब मेरे गांव में दो ही मुस्लिम घर हैं। तब बाबा साहब अम्बेडकर ने समाज से मुखातिब होकर कहा था कि तुम्हारे गांव में दलित समाज के चालीस पचास साठ सौ डेढ़ सौ घर हैं, फिर भी जलाए जाते हैं। तुम्हारे गांव में मुसलमानों के दो चार दस बारह घर है, जलाए नहीं जाते। इसका कारण जानते हो क्या है? तब बैठे हुए लोगों ने बाबा साहब को कहा कि बाबा साहब क्या कारण है? तब बाबा साहब ने कहा था कि मुसलमान गांव में दो घर हैं, चार घर हैं, फिर भी उनके घर कोई नहीं जलाता, क्योंकि जलाने वाले, अत्याचार करने वाले जालिमों को ये मालूम है इस गांव के अंदर दो मुसलमानों के भी घर को आग लगाएंगे तो देश भर के मुसलमान संगठित होकर रास्ते पे उतरेंगे। ये डर और ये इनकी एकता इनकी सुरक्षा करती है। इसलिए मुसलमानों का उदाहरण देकर एक दौर में बाबा साहब ने मुसलमानों का उदाहरण देकर बाबा साहब ने पिछड़े।